चालू का? नमस्कार.
नमस्कार.
मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडनं आलेलो आहे, दीपक पाटील, आणि मी आलेलो आहे आज हडप सावरगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. तर सर्वात प्रथम आपण शेतकरी बंधूचं नाव जाणून घेऊ.
अशोक सोपान कोली, राहणार हडपसर.
तर आपण Jay Kisan Green India कंपनीचं बायोलॉजिकल बुरशीजन्य बेसल डोस वापरलेला होता कांद्यासाठी, कांद्याचा.
हां हां.
तर आज तुमचे कांदे किती दिवसाचे झालेले ते?
आता हे 13-14 दिवस झाले.
तर बघू शकताय तुम्ही, कांद्याच्या प्लॉटवर आलेलो आहे आणि असेच आम्ही जात असताना ते भेटले आणि त्यांना आपण खत दिलेलं होतं. तर सहज आपण म्हटलं, त्यांना म्हटलं की पांढरे जी रूट आहे ही कशी डेव्हलप झालेली आहे की जवळजवळ 12-13 दिवसाचे कांदे आहेत आणि बघू शकताय की कांद्याची ही जी मूळ आहे तर जवळजवळ 5 इंच 6 इंचपर्यंत वाढलेली आहे आणि खूप अजून तुटलेले आहेत मुळ्याखाली. तर तुम्ही काय प्रतिक्रिया देऊ शकता शेतकरी बांधवांना की आज कांदे सगळे डेव्हलप झालेले आहेत, कुठलाही एकही कांद्याचं रोप म्हणजे बारीक रोप जरी असलं तरी ते पातळ पडलेले नाही कांदे आणि मुळी खूप प्रमाणात मुळी आहे.
पातळ नाही पडेल. मुळी पण चांगली.
आता ही जी पहिली लागवड करत असताना ही जुनी मुळी आहे काळी पडलेली, हा, आणि ही जी नवीन मुळी आहे, खूप प्रमाणात मुळ्या फुटलेल्या आहेत. तर याच्या संदर्भात काय सांगू इच्छिते तुम्ही?
एक चांगलं खत एकदम व्यवस्थित आहे.
खत कालवताना तुम्हाला कसं वाटलं?
आणि एक सहा प्रकारच्या, म्हणजे वेगवेगळे वाटलंच की असं एकच नाही वाटलं सगळं.
6 प्रकारच्या गोण्या दिल्या होत्या, म्हणजे तुम्हाला कालवल्यानंतर मनाला समाधानी वाटली का?
हा, समाधान वाटलं बरोबर.
आणि त्याच्यानंतर आता रिपोर्ट पाहिल्यानंतर हे जी कांद्याचे पंजे बनताय, खालून जी नवीन शेंडा निघतोय, तर याच्या बाबतीत काय सांगू इच्छिता तुम्ही?
हा, शेंडा. एक पहिला जी लागण करेल ना आम्ही, तिच्यात आणि हिच्यात खूप फरक पडेल.
हा, म्हणजे जे कांदे तुम्ही पहिले लागवड करेल याच्या अगोदर किती दिवस मर जास्त झाली, महिन्याचे झाले,
हा, त्याच्यात मर मर जास्त झाली, ते जवळजवळ महिन्याची झाली, पण त्याच्यात मर जास्त झाली. याच्यात उमनीचा थोडा प्रकार कमी झाला चांगला.
म्हणजे उमणे आहे जवळजवळ 99% दिसतच नाही, असेल कुठं मुडं असेल पण मग ते दिसत नाही आज डोळ्याला.
हा हा, दिसत दिसत.
तर तुम्हाला 100% रिपोर्ट आलेला आहे आणि इतर शेतकरी बांधवांनी पण वापरायला पाहिजे का नको वापरायला पाहिजे?
हम्म. नाही, वापरायला पाहिजे.
तर हे बघू शकताय तुम्ही, लाईव्ह प्लॉटवर आलेलो आहे आम्ही आणि त्यांना रिपोर्ट चांगले आलेले आहेत आणि ते समाधानी झालेले आहेत.
हो.
धन्यवाद शेतकरी बांधव.